आज सोळा जून, शाळेचा पहिला दिवस. अकोले शहरातील विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे विविध पद्धतीने स्वागत करण्यात आले. शहरातील जिल्हा परिषद शाळा अकोले येथे लाल कार्पेटवर विद्यार्थ्यांचे स्वागत करीत गुलाबपुष्प देत आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. संपूर्ण शाळा फुलांनी सजवण्यात आली होती. ठिकठिकाणी फुगे लावण्यात आले होते. शाळेला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शाळेचा परिसर स्वच्छ करण्यात आला होता. रंगरंगोटी करण्यात आली होती. लहान मुले यांना आवडणारे कार्टून परिसरात उभे करून विद्यार्थ्यांना आजचा दिवस आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला होता. शाळेचे मुख्याध्यापक अनिता डावरे, अनिता सुकते, शिक्षक शैला आंबरे, अनिल रोकडे, वसंत आहेर, अनिता शेळके, पौर्णिमा बाणाईत, ललिता बेनके, पद्मा वाघचौरे यांच्यासह शालेय कमिटीचे अध्यक्ष प्रकाश साळवे, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
आज सोळा जून दोन हजार पंचवीस संपूर्ण महाराष्ट्रभर आज शाळा प्रवेशोत्सव साजरा होत आहे आणि आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यात ही आमची अकोल्याची शाळा, आमच्या अकोल्याचं हे नाक आहे आणि आमच्या या अकोल्याच्या शाळेचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले मुले मुली प्रशस्त या प्रकरणात आम्ही आज या पहिलीचा प्रवेशोत्सव घेतोय. आणि आमच्या शाळेलाच जोडून भास्करराव कदम प्री प्रायमरी स्कूल आहे. आमच्या शाळेचा प्रचंड असा पट झालेला आहे, एकशे पंचवीस पट आहे सध्या आमचा. आमच्याकडे समोर दिसतंय ते प्री प्रायमरी स्कूल जे दिसतंय त्याचाही पट शंभरच्या पुढे गेलेला आहे. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे तालुक्याच्या दृष्टीने सुद्धा. आणि मुलांना अट्रॅक्शन वाटावं, पालकांना सुद्धा अट्रॅक्शन वाटावं, या शाळेत भव्य दिव्य गोष्टी सध्या घडतायत गेल्या तीन चार वर्षात. आणि आजचा पहिला दिवस जो आपल्याला प्रवेशोत्सव साजरा करतोय त्याची आम्ही कालपासून जी तयारी केलेली, रात्री इथे जवळजवळ पाचशे सहाशे पालक फक्त शाळेची सजावट बघण्यासाठी आले होते. आणि एक अतिशय आनंदाचं, उल्हासाचं, चैतन्याचं वातावरण कालपासून अकोला शाळेत तयार झालेले आहे. जवळजवळ गेल्या आठ दहा दिवसापासून शाळेच्या जाहिरातीची एक रिक्षा गावात फिरत होती, तिचाही परिणाम पालकांच्या मनावर झालेला आहे. पहिलीच्या पाठासाठी त्याचाही आम्हाला फायदा होणार आहे. आणि हा प्रवेशोत्सव आज आम्ही आमच्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे ते सुद्धा आमच्या शाळेला एक अकरा वाजता भेट देणार आहे. दुपारी व्हिडिओ सुद्धा आता इतक्या त्यांचा फोन झाला, ते म्हणे मी दोन वाजता शाळेत होतो सध्याची भेट देण्यासाठी. तर शाळेची कीर्ती ही दिवसेंदिवस प्रत्येकापर्यंत पोहोचते, याचा आम्हाला सगळ्या स्टाफला आमचा म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या या कामाच्यात आमच्या शालेय व्यवसायाचे सगळे अध्यक्ष, त्यांची टीम, या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही हे काम करतोय. हे काम करतोय एकट्या दुकट्याचं नाही, सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही हा प्रवेशोत्सव घेतोय. आणि या शाळेची कीर्ती दिवसेंदिवस वाढत जावी हा त्यामागचा उद्देश आहे. दिवसेंदिवस हे नाव भरभराटीला जावं, जिल्ह्यापर्यंत जावं, जिल्ह्यातून ते महाराष्ट्रात नाव पोहोचावं, या उदात्त हेतून आम्ही हे सगळं काम करतोय.
अशा पद्धतीनं आम्ही हे जे आज काम करतोय याला तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मिळतंय, याचाही आम्हाला आनंद आहे. आणि असंच सहकार्य इतरांचाही मिळावं. काही पालक सुद्धा आज आम्हाला म्हणे तुम्हाला ही वस्तू देतो, ती वस्तू देतो, दिवसभरात असा मदतीचं वगैरे आम्हाला येणार आहे. हे सगळं करीत असलेलं कामाचं फळ आहे, म्हणून आम्हाला हे काम करायला अधिक हुरूप येतोय. आणि मग हे काम आम्ही दिवसेंदिवस असंच वाढवत नेणार आहे. तर प्रवेशोत्सव अतिशय फुलून यावा, रुजून यावा आणि या छोट्याशा लावलेल्या रोपट्याचा लवकरच वटवृक्ष व्हावा ही सगळ्यांच्या मनाची भावना आहे, ती लवकरच पूर्णत्वाला जावं ही प्रार्थना करून मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोले मुले मुली या ठिकाणी आपला शाळा प्रवेश प्रवेशोत्सव सुरू होत आहे. या पा प्रवेशोत्सवासाठी आपल्या शाळेतील पालक, शाळा व्यवस्थापन समिती टीम आणि अनेक मान्यवर उपस्थित आहे. त्या सर्वांचं मी शाळेच्या तर्फे स्वागत करते. आणि या शाळे उत्सव सुरू करण्यासाठी आमच्या शाळा व्यवस्थापन टीमने आणि आमच्या शिक्षकांनी खूप गेल्या आठ दिवसामध्ये परिश्रम घेतलेले आहेत. आणि सर्वांना हीच विनंती आहे की सर्वांनी या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा. इथे गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाते, विद्यार्थ्यांची चांगली जोपासना केली जाते, अनेक कला गुणांना वाव दिला जातो. अशा प्रकारे आम्ही शाळेचं भवितव्य घडवलेलं आहे. हे दोन शब्द संपवतो.
परिषद प्राथमिक शाळेचा शाळा प्रवेशोत्सव चालू आहे आणि ह्या शाळा प्रवेशोत्सवासाठी आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे इतर सर्व सदस्य यांचंही आम्हाला खूप छान सहकार्य मिळालेलं आहे आणि सर्व शाळेचे सर्व शिक्षक यांच्या सहकार्यातून, आमच्या व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांच्या अध्यक्षांच्या प्रयत्नातून आमच्या शाळेचा पट हा दिवसेंदिवस वाढत आहे. आणि हा पट जो शाळेचा वाढलेला आहे, या शाळेच्या जे विद्यार्थी शाळेमध्ये ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे ह्या सर्व विद्यार्थ्यांना आम्ही इथं गुणवत्तापूर्ण शिक्षण देत आहोत आणि त्यांना इथून पुढेही गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल. ही सर्व आपल्या शाळेतील जेवढे विद्यार्थी प्रवेश घेतलेले आहेत ह्या सर्व पा विद्यार्थ्यांच्या पालकांना आम्ही अशी हमी देतो की तुमच्या सर्व इच्छा अपेक्षा आम्ही सर्व पूर्ण करणार आहोत. याच्या निश्चितच तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या पालका पाल्याला आपल्या शा आमच्या शाळेत घातलेला आहे त्याचा त्याला आम्ही नि निश्चितच तो विश्वास तुमचा सार्थ ठरेल. एवढे दोन शब्द बोलून मी माझा दोन शब्द संपवते.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व भास्करराव कदम गुरुजी प्री प्रायमरी स्कूल या दोन्ही शाळेच्या वतीने आज आम्ही पहिला दिवस म्हणून मुलांचे सर्वांचे स्वागत करत आहोत. या शाळेची गुणवत्ता चांगली अस चांगली आहे. खूप सा शाळेचा परिसर खूप मोठा आहे. शाळेची संख्या आज यामुळे चांगली गुणवत्ता असल्यामुळे दोन तीन पटीने वाढली आहे. जवळपास या शाळेची चारशेच्या जवळपास मुलं या शाळेत शिकत आहेत. दोन्ही शाळेचे मिळून आज दहा शिक्षक येथे उपलब्ध आहे. सर्व सुविधा या शाळेत आहे. लवकरात लवकर पालकांनी या शाळेमध्ये येऊन मुलांची नाव नोंदणी करावी.
आज सोळा जून दोन हजार पंचवीस.